नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की माझ्या मोबाईलमध्ये कॉल आल्यानंतर माझ्या मोबाईलचा जो फ्लॅशलाईट आहे तर तिथं लागला पाहिजे. ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही कोणताही दुसऱ्या व्यक्तीचा इथं मोबाईल पाहतात, जेव्हा त्याच्या मोबाईलवर इथं कॉल येते तर त्याचा फ्लॅशलाईट आपल्याला तिथं चमकताना दिसतो. तर मित्रांनो, तुम्हालाही असं वाटते की माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा मी असा फ्लॅशलाईट इथं लावला पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला तुम्ही कशाप्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये कॉल आल्यानंतर फ्लॅशलाईट लागणार तरी तुम्हाला कोणती सेटिंग इथं चालू करायची आहे, तर मित्रांनो त्याबद्दल मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तुम्हाला मित्रांनो सर्वात आधी इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलची इथं सेटिंग चालू करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, मी इथं सेटिंगवर ओके करतो आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला मोबाईल नेटवर्क हे नाव इथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं मोबाईल नेटवर्क ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला कॉल सेटिंग हे नाव इथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, या कॉल सेटिंग या नावावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि कॉल सेटिंग या नावावर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला मोर सेटिंग हे ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता फ्लॅश ऑन कॉल हे नाव तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, इथं खाली काय लिहिलेलं आहे, the camera flash will blink when your receive an incoming call and this screen is lock. तर मित्रांनो, इथं काय आहे, ज्यावेळेस तुमच्या मोबाईलची स्क्रीन लॉक असणार, तुम्ही ज्यावेळेस खिशामध्ये तुमच्या मोबाईल ठेवणार आणि इथं तुमची स्क्रीन ज्यावेळेस लॉक असणार, तर मित्रांनो इथं काय होते, तुम्हाला ज्यावेळेस इन्कमिंग म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचा तुम्हाला ज्यावेळेस कॉल येणार, तुमच्या मोबाईलवर कॉल येणार, तर तुमच्या मोबाईलचा इथं मागच्या बाजूने जो फ्लॅशलाईट आहे तो तर इथं सुरू होणार, म्हणजे इथं तुम्हाला कॉल आलेला आहे तर तुम्हाला तसेच माहीत पडणार. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला हे तुमचं ऑफ असेल ऑप्शन तर इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो कोणाचाही कॉल आला तर तुम्हाला तिथं फ्लॅशलाईट तुमचा लागलेला दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही माहिती सांगितली ती तुम्हाला पूर्णपणे समजली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.